मी जेनी आणि जादुई तारामासा या रहस्यमय मजेशीर कादंबरीतील मिस हार्टमनचं 12 वर्षापूर्वीच्या काळात जाणं व देवाचं वरदान ह्या आश्रमाला दाखवणं त्याचं वर्णन केलेलं प्रकरण वाचले आहे. मी त्याच्या पुढील सुरुवात करते आहे. आश्रम ज्यांनी स्थापन केला ते होते मास्टर कॅरी. ही अत्यंत साधी, सरळ, स्वच्छ मन असलेली व्यक्ती. कोणाचं वाईट करायचं तर काय, कोणाचं वाईट व्हावं हा विचारही त्यांच्या मनात कधी आला नाही. ते नेहमी शक्य असेल तेवढं हरेक पद्धतीने त्यांच्याजवळ असलेल्या व्यक्तींची मदत करत. त्यांना निरनिराळे ग्रंथ वाचून खूप कष्ट घेऊन वैद्यकशास्त्रात ज्ञान मिळवले होते. त्या ज्ञानाचा उपयोग करून ते अनेक लोकांचे आजार, दुःख दूर करण्याचा प्रयत्न करत. त्यासाठी त्यांनी या आश्रमाची स्थापना केली. सुरुवातीला 2-3 खोल्यांचा असलेला हा आश्रम हळूहळू नावारूपाला येऊ लागला. दूरदूरून उपचारासाठी लोक तिथे येत व काही तर आश्रमाच्या सेवेसाठी आश्रमातच राहून जात. उपचार घेणारे लोक आश्रमाला मोठमोठ्या देणग्या देत. त्या पैशांचा उपयोग आश्रमाच्या प्रगती करण्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी होत असे. आश्रमात आता विविध विषय शिकवले जाऊ लागले. त्यासाठी दूरदूरून तज्ज्ञ, हुशार, पारंगत असलेले शिक्षक बोलावले जाऊ लागले. आश्रम आता मोठा होऊ लागला होता. आश्रमात तज्ज्ञ शिक्षकांसोबत अद्ययावत आधुनिक प्रयोगशाळा, आधुनिक वर्ग, मोठे वाचनालय सर्व गोष्टी प्रगत आधुनिक होत्या. आश्रमात अनेक समस्या, दुःख घेऊन लोक येत. तेथे त्यांना त्यांच्या समस्यांवर उपाय भेटत. त्यांच्या दुःखाचं आश्रमात निराकरण होत असे. आश्रमात मास्टर कॅरीने कडक नियम लागू केले होते. त्या एका नियमानुसार दर 5 वर्षांनी आश्रमात केवळ 30 योग्य विद्यार्थ्यांची निवड होत असे व ती निवड स्वतः आश्रमाचे प्रमुख असलेले हेडप्रधान करत. हजारो विद्यार्थी आश्रमात शिक्षण घेण्याच्या आशेने येत, पण त्यातून केवळ योग्य 30 विद्यार्थ्यांचीच निवड केली जाई. काही विद्यार्थी 5 वर्षांनी शिक्षण घेऊन बाहेर पडत तर काही आश्रमातच शिक्षक म्हणून राहत. पण हळूहळू मास्टर कॅरी म्हातारे होऊ लागले होते. आता आश्रमाचा भार त्यांना झेपवत नव्हता. पण त्यांना आश्रमाची खूप काळजी होती. त्यांना अशा व्यक्तीला आश्रमाची जबाबदारी सोपवायची होती जो व्यक्ती खरोखरच मानव कल्याणासाठी निस्वार्थपणे झटेल. त्यासाठी ते विद्यार्थ्यांमधून तसा व्यक्ती शोधत होते व त्यांना तसा विद्यार्थी सापडलाही. पिलिमी. पिलिमीत त्यांना त्यांचंच रूप दिसायचं. म्हणून पिलिमीचं शिक्षण पूर्ण होताच मास्टर कॅरीने पिलिमीला आश्रमात हेडप्रधान नियुक्त केलं आणि निश्चिंत होऊन आश्रम सोडून त्यांच्या मूळ गावी निघून गेले, जिथे ते जन्मले होते व काही दिवसांनी तिथेच त्यांचा मृत्यू झाला. मास्टर पिलिमीनेही आश्रम खूप छान सांभाळला, अगदी मास्टर कॅरीप्रमाणेच. असंच मास्टर पिलिमीकडून आश्रमाची जबाबदारी गेली ती मास्टर मॅक्रोनीकडे आणि असं बोललंही जात होतं की मास्टर मॅक्रोनीला एका योगी पुरुषाकडून काही शक्ती प्राप्त झाल्या आहेत व मास्टर मॅक्रोनीने त्या प्राप्त झालेल्या शक्तींसहित आश्रमाची जबाबदारी सोपवली ती आत्ताचे आश्रमाचे हेडप्रधान मास्टर लिओ मार्करला. मास्टर लिओ मार्कर गेली 10 वर्षांपासून आश्रमाचे हेडप्रधान म्हणून कार्यरत होते. मास्टर कॅरी, मास्टर पिलिमी व मास्टर मॅक्रोनी प्रमाणेच तेही थोड्या दिवसात लोकप्रिय झाले. अत्यंत कुशलतेने तेही आश्रमाचे काम करत होते. आता हिवाळ्याला सुरुवात झाली होती. हिमवर्षावही सुरू झाला होता. आश्रमात नवीन 30 विद्यार्थी निवडण्याची वेळ आली होती. मास्टर लिओ मार्कर आश्रमात प्रवेशासाठी आलेल्या हजारो विद्यार्थ्यांचं निरीक्षण करू लागले. वेगवेगळी परीक्षा घेऊ लागले आणि खूप विचार करून त्यांनी योग्य अशा 30 विद्यार्थ्यांची निवड केली. दूरदूरून आलेले 20 ते 25 वर्ष वयोगटातील सर्व मुले मुली एका प्रशस्त हॉलमध्ये जमली होती. त्या हॉलच्या भिंतीवर एक मोठंसं घड्याळ होतं. यापूर्वीचे आश्रमाचे हेडप्रधान असलेले सर्वांचे म्हणजे मास्टर कॅरी, मास्टर पिलिमी व मास्टर मॅक्रोनीचे फोटो भिंतीवर लावले होते. तोच आश्रमाचा प्रार्थना हॉल होता. सर्वांची एकच कुजबूज चालली होती, ह्या वर्षी ते 30 नशीबवान विद्यार्थी कोण असतील? तेवढ्यात हॉलमध्ये पांढरा शुभ्र झगा घातलेले, मोठी वाढलेली दाढी, मानेपर्यंत लांब काळे केस, उंच, गोरे, शांत, तेजस्वी चेहरा, लांब नाक, मोठे कपाळ असलेले मास्टर लिओ मार्कर प्रवेश केला तशी सर्वत्र शांतता पसरली. इतकी शांतता झाली की घड्याळीची टिक टिक सर्वांना ऐकू येत होती.
आपलं नाव निवड यादीत यावं असं सर्वांना वाटत होतं. त्यामुळेच सर्वांचे हृदय जोरजोरात धडधडत होते. बरेचशी मुलं मुली भीती लपवण्यासाठी हातांच्या बोटांची नखं एकमेकांवर घासत होती. काही नखं तोंडाने कुरतडत होती तर काही हात एकमेकांवर घासत होती. मास्टर लिओ मार्कर सर्वांच्या पुढे जाऊन उभे राहिले व एक एक करून आश्रमात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे नाव त्यांच्या हातात असलेल्या कागदात वाचून सांगू लागले. सर्वजण अधीरतेने, उत्सुकतेने ऐकू लागले. न जाणो कुठल्या क्षणी आपलं नाव घेतलं जाईल. दुसऱ्याचं नाव उच्चारताच बाकीचे दुःखी होत, तर ज्यांची नावं घेतली गेली त्यांचा आनंद अवर्णनीय होता. त्यांना वाटलं जीवनाची एक मोठी लढाईच आपण जिंकली. मास्टर लिओ मार्कर एक एक करून नाव घेत होती. Jackie Brigida, Munse Almeida, Jacqueline, Perry Pereira असं एकामागून एक 30 नावे घेतली. त्यात 18 मुले होती तर 12 मुली होत्या. निवडलेले 30 लोक खूप आनंदी होते. त्या 30 विद्यार्थ्यांना सोडून बाकीचे सर्व त्या हॉलमधून निघून गेले. आता त्या 30 विद्यार्थ्यांना उद्देशून मास्टर लिओ मार्कर भाषण करू लागले. सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. तुमचं ह्या आश्रमात स्वागत असो, असे म्हणून मास्टर मार्कर पुढे बोलू लागले. आत्ता या क्षणापासून तुम्ही देवाचे वरदान आश्रमाचा भाग आहात. या आश्रमाचे बरेच नियम आहेत. ते तुम्हाला सर्वांना पाळावे लागतीलच. आजचा हा रंगीबेरंगी आधुनिक पोशाख घालण्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून तुम्हाला आश्रमातील इतर विद्यार्थ्यांप्रमाणे गणवेशातच राहावं लागेल. आश्रमात प्रत्येकाचा गणवेश ठरलेला होता. आश्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी लाल लांब झगा, त्यावर काळी कमरपट्टी. मुलं मुली दोघांसाठी गणवेश सारखाच होता. तर आश्रमातील शिक्षकांसाठी काळा लांब झगा, त्यावर काळी कमरपट्टी. आश्रमाचे हेडगुरू म्हणजे मास्टर लिओ मार्कर नेहमी पांढरा शुभ्र झगा घालत, तर शिक्षकांव्यतिरिक्त आश्रमातील इतर कर्मचाऱ्यांसाठी हिरवा झगा असा गणवेश होता. लिओ मार्कर सर्व निवड झालेल्या मुलामुलींना उद्देशून पुढे बोलू लागले.
सर्वांनी शिस्तीचं पालन केलंच पाहिजे. कारण शिस्त असेल तिथेच प्रगती दिसेल. परवानगी घेतल्याशिवाय आश्रमाबाहेर कोणालाही जाता येणार नाही. रात्री 8 वाजेनंतर आश्रमाचा मुख्य प्रवेशद्वार बंद होईल. त्यानंतर कोणालाही आश्रमाबाहेर जाण्याची परवानगी दिली जाणार नाही. असे अजून बरेच नियम मास्टर लिओ मार्कर एकेक करून सांगत होते. सर्व निवड झालेले मुलं-मुली अतिशय गंभीरपणे ऐकत होते. पण त्या 30 मुलामुलींपैकी एक मुलगा, उंच, कुरळे छोटे केस, देखणा, गोरा, साधेसे कपडे घातलेला तो मुलगा मास्टर लिओ मार्कर काय सांगत आहे ते न ऐकता इकडे तिकडे काय चालू आहे, तो हॉल कसा आहे, बाहेरील दरवाजाबाहेर काय चाललं आहे ते बघण्यात व्यस्त होता. त्याला मास्टर लिओ मार्कर काय बोलत आहे याच्याशी काही घेणं नव्हतं. तो आश्रमातील इतर हालचाली बघण्यात व्यस्त होता. ती व्यक्ती होती जेनीचे वडील स्टीव्हन्सन. त्यांच्या मागे उभे असलेली. लांब काळेशार मोकळे सोडलेले केस, उंच, गोरी, सुंदर, तिने घातलेला पांढरा शर्ट व काळ्या गुडघ्यापर्यंतचा स्कर्ट तिला शोभत होता. ती मात्र स्टीव्हन्सनच्या सततच्या हालचालींमुळे, त्याच्या सतत इकडे तिकडे बघण्यामुळे मास्टर लिओ मार्करच्या बोलण्याकडे लक्ष देऊ शकत नव्हती. ती एक शिस्तप्रिय व्यक्ती वाटत होती. स्टीव्हन्सनचं असं वेडंवाकडं वागणं तिला अजिबात आवडलेलं दिसत नव्हतं. ती होती जसू व आताची मिस हार्टमन.